नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. नंदुरबार जिल्हा शहादा तालुक्यातील कुडावद, कंसाई, नांदे, भुते, आकाशपूर, म्हसावंद, राणीपूर या परिसरात वीज कडकडीत पाऊस सुरू झाल्यामुळे सदर पाऊस हा अतिप्रमाणात झाल्यामुळे काढणीला आलेले पिकाचे नुकसान झालेले आहे. कपाशी, ज्वारी व केळी या पिकास करपा रोगाने ग्रासित केले असून पपईवर व्हायरस आलेला सध्या दिसत आहे. तोंडी आलेला घास हिरावून घेतल्या गेल्यामुळे निसर्गाचा खूप मोठा कोप शहादा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या नशिबी आलेला आहे. तरी शेतकऱ्यांमार्फत अशी विनवणी केल्या जात आहे की तात्काळ त्यांच्या शेतीची पाहणी करून, स्थळ निरीक्षण करून योग्य असा मोबदला त्यांना देण्यात यावा, अन्यथा त्यांचे कधीही भरून न निघणारे नुकसान हे झालेले आहे. आपण बघू शकता की कशा प्रकारे हा पाऊस सुरू आहे आणि सोयाबीन तर नष्टच झालेला आहे, तुरी पण खाली कोलंबल्या आहे. समोर केळी पणचं दृश्य आपल्याला दिसत आहे की केळीवर सुद्धा करपा रोग पडलेला आपल्याला दिसल्याची माहिती येथील शेतकऱ्यांनी दिलेली आहे. तर बघूया आपण की शेतकरी हवालदिल झाला असून तेथील शेतकऱ्यांची व्यथा ही अतिशय बिकट झालेली आहे. तरी शासनाला विनंती आहे की तात्काळ हा सर्वे करण्यात यावा आणि योग्य असा मोबदला त्यांना देण्यात यावा. तर बघत राहा Lekhani Shashtra news. Nandurbar जिल्हा विशेष प्रतिनिधी दगडू निकुम यांची रिपोर्टिंग. जय हिंद. बघूया पुढची रिपोर्ट.
काका, आपलं नाव काय, कुठलं राहतात?
माझे नाव वसंत विठ्ठल पाटील. मी राहतो कुडावदला, शहाद्या तालुक्यातील कुडावद गावी राहतो आणि माझा शेती व्यवसाय.
आज पाणी पडला, याच्यापासून नुकसान किती टक्के झाले असेल?
जवळजवळ 70-75% नुकसान आजच्या पावसामुळे झालं आहे. आमचं सोयाबीन काढणीला आलं असतं, भरपूर पाऊस पडला आणि सोयाबीन निघू शकला नाही. तसेच केळी रोगाला अत्यंत करपा झाला असून पपईला पण व्हायरस आला.
पाऊस किती वाजता सुरुवात केली पावसाने?
पावसाने 1:30 वाजता सुरुवात केली तर 2:30-3पर्यंत गरजणारा पाऊस झाला, त्यामुळे भयंकर नुकसान झालं आहे. तरी महाराष्ट्र शासनाला एकच विनंती आहे की त्यांनी आमच्या परिसरात येऊन प्रत्यक्ष पाहणी करावी व पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी, हेच विनंती आहे.